पपया नर्सरी अपहरण प्रकरणातील दोन संशयित अल्पवयीन आरोपी ताब्यात. Satpur पपया नर्सरी येथे मंगळवार दिनांक सतरा दुपारी दोन वाजता तेजस धांडगे या युवकाचे अपहरणाचा प्रयत्न करण्यात आले होते. मुख्य आरोपी गिरीश शिंगोटेसह दोन अल्पवयीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. प्रेम प्रकरणातूनच हे अपहरण करण्यात आले असल्याची माहिती उपायुक्त किशोर काळे यांनी देत यावेळी अपहरणात वापरलेली स्विफ्ट डिझायर एम एच शून्य सहा ए एस पंचावन्न सतरा कार ताब्यात घेतली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती दिली आहे. बुधवार दिनांक अठरा रोजी Satpur परिसरातून पुन्हा झालेल्या अपहरणात तीन संशयित ताब्यात घेतले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. पंकज बन्सीलाल तेली हे विधाते गल्ली Satpur आपल्या राहत्या घरी असताना दुपारी एक वाजताच्या सुमारास तिघे आरोपी संदीप आलोकलाल उर्फ बाबू मुख्तार मनियार वय अठ्ठावीस, गणेश राजाराम पगार वय पस्तीस, विजय राजेंद्र अवचित्ते वय पस्तीस, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार अण्णाभाऊ साठे नगर देवळाली गाव यांनी तेली यांना Satpur येथील राहत्या घरातून तेली यांना मारहाण करत व मोबाईल जप्त करून जबरदस्तीने चारचाकी वाहन एम एच पंधरा बी डी चौऱ्याण्णव पंधरा या गाडीत टाकून नेले. या बाबतीत माहिती मिळताच उपनगर व Satpur पोलिसांनी संयुक्त कारवाई करत केली. तेली यांची उपनगरातून सुटका केली आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जयंत शिरसाट, Satpur पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, उपनिरीक्षक राकेश निहाळदे, सागर गुंजाळ यांच्या पथकाने ही कारवाई केली.
अ, खरं आहे, दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली होती. त्याच्या संदर्भानं Satpur पोलीस स्टेशन येथे आपण अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता. याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेला आहे. याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत, त्यांचा देखील शोध सुरू आहे. लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ. मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे सकृतदर्शनी निष्पन्न झालेलं आहे. अ, अशीच एक घटना काल देखील अ, दिनांक अठरा सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी अ, हा प्रकार अ, घडला, परंतु त्याची सुरुवात आपल्याला सातपूरमधून झाली होती. त्यामध्ये Satpur अ, च्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे, त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून तीन एकंदरीत यातले आरोपी आहेत. त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो. त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप लोकलाल उर्फ बाबू मनियार, दुसरा आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य. या तीन आरोपींनी यात